मी किशोरी आणि आपलं स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. प्रत्येकाच्या शरीराचा बांधा हा वेगवेगळा असतो. काहींच्या शरीराचा बांधा मोठा असतो तर काहींच्या शरीराचा बांधा अगदी छोटा असतो. म्हणजे आपल्या शरीराचा प्रकार कोणता आहे, आपल्या शरीराचा आकार कोणता आहे हे आपण आधी लक्षात घेतलं पाहिजे आणि त्यानुसारच आपण कपडे निवडले पाहिजेत. काही जण काय करतात, नवीन ट्रेंड आला की लगेच फॉलो करायला जातात आणि त्यानुसार कपडे घालतात. पण नवीन काहीतरी ट्राय करण्यापूर्वी तुमच्या शरीराचा आकार कोणता आहे, तुमच्या शरीराचा प्रकार कोणता आहे हे आधी तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे आणि त्यानुसारच कपडे निवडले पाहिजेत. आता तुम्ही ट्रेंड फॉलो करायचाच नाही असं मी बिलकुल म्हणणार नाही, पण जर तुम्ही तुमच्या शरीराचा प्रकार कोणता आहे हे लक्षात घेऊन जर कपडे निवडले तर ट्रेंड फॉलो न करतासुद्धा तुम्ही त्यामध्ये परफेक्टच दिसणार आहात हे तुम्ही लक्षात घ्या. आणि म्हणूनच आपला बॉडी टाईप कसा ओळखायचा आणि आपल्या बॉडी टाईपनुसार कपडे कसे निवडायचे हे सगळं मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून सांगणार आहे. खूप जास्त इन्फॉर्मेटिव्ह हा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. सगळ्यात आधी बघूया आपला बॉडी टाईप किती प्रकारचा असतो, म्हणजे आपल्या शरीराचा शेप हा कोणकोणत्या प्रकारचा असतो. पहिला आहे पियर शेप बॉडी टाईप, दुसरा आहे अवरग्लास बॉडी टाईप, तिसरा आहे अप्पर अवरग्लास बॉडी टाईप, चौथा आहे बॉटम अवरग्लास बॉडी टाईप, पाचवा आहे ओव्हल शेप, राऊंड शेप किंवा यालाच आपण अप्पर शेप बॉडी टाईप असं म्हणतो, सहावा आहे रेक्टँग्युलर बॉडी टाईप. अशा प्रकारे 6 प्रकारचे आपले बॉडीचे प्रकार असतात, 6 प्रकारचे आपले बॉडीचे टाईप असतात. सगळ्या बॉडी टाईपमधला नेमका आपला बॉडी टाईप कोणता हे कसं ओळखायचं ते आपण बघूया. Number 1, pear shape body type. आता पियर म्हणजे काय? पेर हे फळ तुम्हाला माहितीच असेल. पेर या फळाला इंग्लिशमध्ये पेअर असं म्हटलं जातं आणि पेर या फळाच्या आकारावरून याला पेअर शेप बॉडी टाईप असं म्हटलं जातं. पेर या फळाचा आकार वरच्या बाजूने निमुळता असतो आणि खालच्या बाजूने थोडासा मोठा असतो. तशाच प्रकारे काही लोकांचा बांधा असतो, प्रमाणे काही लोकांचा बांधा असतो. या प्रकारामध्ये आपल्या खांद्याचा जो भाग आहे, बस्ट एरिया आहे, कंबर आहे ही थोडीशी निमुळते असते आणि हिपचा जो भाग आहे तो थोडासा वाईड असतो, थोडासा जाड. हिपचा भाग आणि मांड्यांचा भाग थोडासा मोठा असतो, त्यामुळे या बॉडी टाईपला पियर बॉडी टाईप असं म्हटलं जातं. नंबर 2, अवरग्लास फिगर. 36, 24 आणि 26 अशी जेव्हा आपल्या शरीराची मापं असतात, म्हणजेच आपल्या खांद्याचा भाग, चेस्टचा भाग हा 36 असेल, कमरेचा भाग त्यापेक्षा निमुळता म्हणजे 24 असेल आणि हिपचा जो भाग आहे तो कमरेपेक्षा थोडासा मोठा म्हणजे 26 असेल. अशी जेव्हा आपल्या शरीराची मापं असतात अशा फिगरला अवरग्लास बॉडी टाईप असं म्हटलं जातं. या फिगरमध्ये चेस्टचा भाग आणि हिपचा भाग हा परफेक्ट असतो, त्यामुळे या फिगरला परफेक्ट फिगरसुद्धा म्हटलं जातं. अशा प्रकारची फिगर ही काहींना जन्मजातच मिळते आणि काही जण जिमला जाऊन किंवा परफेक्ट डाएट घेऊन अशा प्रकारची फिगर अचीव करतात. Number 3, upper hourglass figure. Hourglass figure काय असते हे आता आपण बघितलं. अवरग्लास फिगरमध्ये आपल्या बस्ट एरिया आणि आपल्या हिपचा भाग थोडासा वाईड असतो, पण अप्पर अवरग्लास फिगरमध्ये आपल्या खांद्याचा भाग असेल, चेस्टचा भाग असेल थोडासा जाड असतो, थोडासा मोठा असतो, पण आपल्या कमरेखालचा भाग हा अप्पर बॉडीपेक्षा थोडासा निमुळता असतो. आपली हिपलाईन असेल, मांड्या असतील या अप्पर बॉडीपेक्षा थोड्याशा निमुळता असतात, त्यामुळे अशा प्रकारच्या बॉडी टाईपला अप्पर अवरग्लास बॉडी टाईप असं म्हटलं जातं. Number 4, Bottom hourglass shape. या प्रकारच्या बॉडी टाईपमध्ये आपल्या हिपचा जो भाग असतो तो थोडासा वाईड असतो आणि आपली अप्पर बॉडी जसे की खांदे असतील, चेस्ट एरिया असेल, कंबर असेल, ही थोडीशी निमुळते असते. अशा प्रकारच्या बॉडी टाईपला बॉटम अवरग्लास बॉडी टाईप असं म्हटलं. Number 5, round shape, oval shape किंवा ॲपल शेप बॉडी टाईप. या प्रकारच्या बॉडी टाईपमधले जे लोक असतात त्यांच्याकडे जेव्हा आपण बघतो तेव्हा त्यांचा आकार हा आपल्याला गोलाकार दिसतो. काय आपले आर्म्स असतील, चेस्ट असेल, कमरेचा भाग असेल, हिपलाईन असेल, ही पूर्णपणे आपल्याला राऊंड शेपमध्ये दिसते. शक्यतो जे लोक जास्त हेवी वेटचे असतात अशा प्रकारचे लोक या प्रकारच्या बॉडी टाईपमध्ये मोडतात. म्हणजेच त्यांचा पोटाचा भाग थोडासा वाढलेला असतो, त्यांचे आर्म्स थोडेसे हेवी असतात, चेस्ट हेवी असतं किंवा त्यांची हिपलाईनसुद्धा जास्त गोलाकार असते किंवा हेवी असते. या प्रकारच्या बॉडी टाईपला राऊंड शेप, ओव्हल शेप किंवा ॲपल शेप बॉडी टाईप असं म्हटलं जातं. Number 6, rectangular body type. या प्रकारच्या बॉडी टाईपमध्ये शक्यतो खांद्याचा भाग असेल, कमरेचा भाग असेल किंवा हिपलाईन असेल, ही एकाच प्रोपोर्शनमध्ये दिसते. जसा आयत असतो तशा प्रकारे आपली बॉडी बघितल्यानंतर वरून खालपर्यंत एक सलग दिसते. या प्रकारच्या बॉडी टाईपमध्ये शरीराला कुठल्याही प्रकारचं कर्व ॲड झालेलं नसतं, पूर्णपणे एकसंध वरून खालपर्यंत तुमचं शरीर दिसतं. अशा प्रकारच्या बॉडी टाईपला रेक्टँग्युलर बॉडी टाईप असं म्हटलं जातं. शक्यतो जे खूप जास्त बारीक असतात ते लोक या प्रकारच्या बॉडी टाईपमध्ये मोडतात. आता तुम्ही कोणत्या बॉडी टाईपमध्ये मोडता हे तुम्हाला समजलं असेल, तुमच्या शरीराचा आकार कोणता आहे हे तुम्हाला समजलं असेल. आता आपल्या शरीराच्या आकाराप्रमाणे, आपल्या बॉडी टाईपप्रमाणे dressing tips कशा प्रकारे आपण फॉलो केल्या पाहिजेत, कोणत्या प्रकारचे कपडे आपण घातले पाहिजेत हे आपण आता बघणार आहोत. Number 1, pear shape body type dressing tips. या प्रकारच्या बॉडी टाईपमध्ये आपली अपर बॉडी थोडीशी निमुळते असते आणि आपली हिप लाईन म्हणजे कमरेखालचा भाग थोडासा जाड असतो. अशा प्रकारच्या बॉडी टाईपमध्ये कपडे निवडताना थोडीशी काळजी घ्यावी लागते. अशा प्रकारचा जर तुमचा बॉडी टाईप असेल तर ड्रेसेस निवडताना तुम्ही फ्लेअरवाले ड्रेसेस निवडा. ज्या ड्रेसेसला जास्त घेर असतो अशा प्रकारचे ड्रेसेस तुम्ही निवडायचे. ज्या कुर्तीज असतात तशा प्रकारच्या कुर्तीज तुम्ही निवडा. यामुळे काय होईल, तुमची हिप लाईन जर जाड असेल तर ती त्यामध्ये हाईड होण्यासाठी मदत होईल. त्याचबरोबर तुम्ही टॉप निवडताना फ्रिलवाले टॉप निवडू शकता, ऑफ शोल्डरवाले टॉप निवडू शकता किंवा ट्यूबमध्ये जे टॉप येतात तशा प्रकारचे पॅटर्न्स तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. जेव्हा तुम्ही पियर बॉडी शेपमध्ये येता तेव्हा तुमच्या हिपचा भाग थोडासा जाड असतो, त्यामुळे बॉटम निवडताना मग ती साडी असू दे किंवा जीन्स असू दे, बॉटम निवडताना नेहमी डार्क रंगामध्येच तुम्ही बॉटम निवडा. यामुळे काय होतं, डार्क रंगामुळे तुमची बॉडी जास्त शो होत नाही आणि त्यामध्ये तुम्ही बारीक असल्यासारखं दिसतं आणि तुमचा हिप एरिया जो आहे तो सुद्धा त्यामध्ये बारीक असल्यासारखं दिसतं. त्यामुळे बॉटम निवडताना डार्क रंगाचे तुम्ही साड्या किंवा बॉटम नक्कीच निवडा. जर तुमची उंची कमी असेल आणि तुम्ही पियर बॉडी शेपमध्ये मोडत असाल तर बॉटम वेअर करताना हायवेस्टला तुम्ही बॉटम वेअर करा किंवा साडी नेसताना तुम्ही हायवेस्टला साडी नेसा. यामुळे तुमचा जो हिपचा भाग आहे तो कव्हरअप होईल आणि त्यामध्ये तुमचा हिप एरिया जास्त शो होणार नाही आणि हाईड होण्यासाठी मदत होईल. Number 2, hourglass body shape. आता अवरग्लास बॉडी शेप ही एकदम परफेक्ट फिगरमध्ये येते, त्यामुळे अशा प्रकारच्या बॉडी टाईपला कुठल्याही प्रकारचे ड्रेस खूप खुलून दिसतात, खूप सुंदर दिसतात.
पण तरीसुद्धा जे ड्रेस बॉडीकॉन असतात, म्हणजे बॉडीला एकदम टाईट बसतात, अशा प्रकारचे ड्रेस अशा प्रकारच्या फिगरला खूप सुंदर दिसतात. त्याचबरोबर ज्या कपड्यांना किंवा ज्या ड्रेसला मध्ये बेल्ट असतो अशा प्रकारचे ड्रेससुद्धा अशा प्रकारच्या आवरग्लास फिगरला खूप सुंदर दिसतात, कारण आवरग्लास फिगरमध्ये कंबर निमुळते असते आणि अशा प्रकारच्या बेल्टमुळे त्यांची कंबर ही उठून दिसण्यासाठी मदत होते. तुमची हिपलाईन परफेक्ट असल्यामुळे तुम्ही बॉटम वेअर करताना सुद्धा टाईट पॅन्ट नक्कीच वेअर करू शकता. इंडियन वेअरमध्ये म्हणाल तर तुम्ही घोलदार पॅन्ट घालण्याऐवजी स्ट्रेट फिटेड पॅन्ट असतात किंवा चुडीदार असतात, तशा प्रकारच्या पॅन्ट तुम्ही नक्कीच यूज करू शकता.
Number 3, upper hourglass body shape. या प्रकारच्या बॉडी टाईपमध्ये आपली जी अपर बॉडी असते, आपले खांदे असतील, चेस्टचा जो एरिया आहे तो थोडासा जाड असतो, थोडासा वाईड असतो. त्यामुळे अशा प्रकारच्या बॉडी टाईपसाठी कपडे निवडताना थोडीशी काळजी घ्यावी. अशा प्रकारच्या बॉडी टाईपमध्ये जर आपण चुकीचे कपडे निवडले तर आपण अजून त्यामध्ये जाड दिसू शकतो. त्यामुळे जर तुम्ही अशा प्रकारच्या बॉडी टाईपमध्ये मोडत असाल तर कपडे निवडताना नेहमी लक्षात ठेवा, ज्या कपड्यांचं फॅब्रिक हे स्टीफ आहे, जाड आहे, अशा प्रकारच्या फॅब्रिकचे कपडे अजिबात निवडायचे नाहीत. त्याचबरोबर कपड्यांच्या स्लीव्जमध्ये शॉर्ट स्लीव्ज किंवा स्लीवलेस स्लीव्ज तुम्ही अवॉइड करायचे आहेत. त्याऐवजी तुम्ही कोपऱ्यापर्यंत स्लीव्ज किंवा फुल स्लीव्ज नक्की शिवू शकता. तुमची अपर बॉडी जास्त एक्सपोज होणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. बरोबर तुम्ही पॅन्टमध्ये फ्लेअर बॉटम किंवा स्ट्रेट फिट पॅन्ट नक्कीच यूज करू शकता. यामुळे काय होतं, तुमची अपर बॉडी आणि लोअर बॉडी यामध्ये जास्त डिफरन्स दिसून येणार नाही आणि तुमची फिगर परफेक्ट असल्यासाठी. Number 4, bottom hourglass body type. या प्रकारच्या बॉडी टाईपमध्ये आपली हिप लाईन थोडीशी जाड असते, थोडीशी वाईड असते. त्यामुळे अशा प्रकारच्या बॉडी टाईपमध्ये बॉटम निवडताना थोडीशी काळजी घ्यावी लागते. या प्रकारच्या बॉडी टाईपमध्ये तुमचा हिपचा जो एरिया आहे तो थोडासा मोठा असतो. त्यामुळे अशा प्रकारच्या बॉडी टाईपमध्ये टाईट बॉटम घालणं अवॉइड करा. खूप जास्त ज्या लेगिन टाईट असतात किंवा जीन्स टाईट असतात अशा प्रकारच्या टाईट बॉटम घालणं शक्यतो अवॉइड करा. बॉडी टाईपमध्ये तुमची अपर बॉडी ही थोडीशी निमुळती असते तुमच्या लोअर बॉडीपेक्षा. त्यामुळे तुमची अपर बॉडी ही जास्त अजून बारीक दिसू नये यासाठी खूप जास्त टाईट टॉप घालणं अवॉइड करा किंवा टाईट कुर्ती घालणं अवॉइड करा. त्याऐवजी तुम्ही फ्लेअरवाल्या कुर्तीज यूज करू शकता. ज्या कुर्तीजला किंवा ड्रेसला फ्रिल बसवलेल्या असतात अशा प्रकारच्या कुर्तीज किंवा अशा प्रकारचे टॉप तुम्ही यूज करू शकता, जेणेकरून तुमची अपर बॉडी त्यामध्ये खूप जास्त निमुळती दिसणार नाही आणि तुमची अपर बॉडी आणि लोअर बॉडी ही परफेक्टली मॅच होईल. त्याचबरोबर इंडियन वेअरमध्ये म्हणाल तर तुम्ही शॉर्ट कुर्ती घालणं अवॉइड करा किंवा खूप जास्त टाईट कुर्ती घालणं सुद्धा अवॉइड करा किंवा कुर्तीजमध्ये तुम्ही कटवाल्या कुर्तीऐवजी अनारकली कुर्तीज यूज करा. त्यामुळे काय होईल, तुमची हिप लाईन कव्हर होण्यासाठी मदत होईल आणि तुमचे हिप्स त्यामध्ये जास्त मोठे दिसणार नाही आणि तुम्हाला एक परफेक्ट फिगर मिळण्यासाठी सुद्धा मदत होईल. Number 5, round shape, oval shape किंवा ॲपल शेप बॉडी टाईप. या प्रकारच्या बॉडी टाईपमध्ये आपल्या पोटाचा भाग असेल, कमरेचा भाग असेल, खांद्यांचा भाग असेल, बस्ट एरिया असेल, हा पूर्णपणे गोलाकार वाढलेला असतो आणि जे लोक जास्त हेवी वेटचे असतात अशा प्रकारचे लोक या प्रकारच्या बॉडी टाईपमध्ये येतात. अशा प्रकारचा जेव्हा तुमचा बॉडी टाईप असतो तेव्हा बॉडीकॉन ड्रेसेस म्हणजे जे ड्रेसेस खूप जास्त टाईट असतात तशा प्रकारचे ड्रेस घालणं शक्यतो अवॉइड करा. यामध्ये तुमची तब्येत ही अजून जास्त दिसेल. इंडियन वेअरमध्ये म्हणाल तर कुर्ती यूज करताना तुम्ही अनारकली कुर्ती यूज करू शकता, फिट अँड फ्लेअरवाली कुर्ती यूज करू शकता.
यामध्ये तुमची तब्येत त्यामध्ये जास्त दिसणार नाही. त्याचबरोबर ज्या कपड्यांचं फॅब्रिक एकदम स्टिफ असतं, खूप जास्त जाड असतं, अशा प्रकारच्या फॅब्रिकचे कपडे घालणे अवॉइड करा. त्याचबरोबर कपडे निवडताना ज्या कपड्यांवरती खूप मोठमोठ्या प्रिंट असतात अशा प्रकारचे कपडेसुद्धा घालणे अवॉइड करा. अशा प्रकारच्या मोठ्या प्रिंटमुळे तुमचं शरीर हे भरल्या भरल्यासारखं दिसतं आणि त्यामध्ये तुम्ही बारीक दिसण्याऐवजी अजून जास्त जाड दिसता. त्यामुळे जर तुम्ही ॲपल शेपचे असाल, या प्रकारच्या बॉडी टाईपमध्ये असाल तर तुम्ही कपड्यांच्या बाबतीत ही टिप नेहमी लक्षात ठेवा. Number 6, rectangular body type म्हणजे आयताकृती बॉडी टाईप. या प्रकारच्या बॉडी टाईपमध्ये आपल्या शरीराचा आकार एकदम ठोकळ्यासारखा असतो, म्हणजे आपल्या शरीराचा प्रत्येक पार्ट हा अगदी मोजून मापून असतो. त्यामुळे अशा प्रकारच्या बॉडी टाईप असणाऱ्या लोकांना कुठलेही कपडे अगदी सुंदर दिसतात, पण काही वेळा अशा प्रकारचा बॉडी टाईप जास्त उठून दिसत नाही. त्यामुळे ज्या स्किनी जीन्स असतात तशा प्रकारच्या जीन्स तुम्ही यूज करू शकता किंवा जे कपडे बॉडीला टाईट बसतात अशा प्रकारचे कपडे तुम्ही नक्कीच यूज करू शकता. यामुळे तुमचे बॉडी पार्ट्स हे उठून दिसण्यासाठी मदत होईल आणि तुमच्या शरीराचा शेप हा परफेक्ट दिसण्यासाठी सुद्धा मदत होईल. तर हा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी काही माहिती सांगितलेली आहे ती तुम्हाला नक्की कामाला येईल अशी मी आशा करते. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अजून मी कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनावेत असं जर तुम्हाला वाटत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या वेळी त्या विषयावरती व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येईल. आज पुरतं एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया अजून एका नवीन विषयासह. तोपर्यंत thank you.